श्री स्वामी समर्थ.
हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर आज आपण 32 छातीचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. तर बघा, खूप सोप्या पद्धतीने डायरेक्ट कपड्यावरती कशा पद्धतीने कटिंग करायचं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवते. मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असते, तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर बघा, ब्लाऊजची उंची 13.25 इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला 1 इंच घ्यायचा असतो, म्हणजे एकूण आपण 14.25 इंचावर पॉईंट देणार आहोत. तसेच शोल्डर 5.5 इंच आहे, तर 5.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि अशी लाईन आखून घेतली. तर पाठीमागील गळा हा 8च्या खाली असल्यामुळे जितका आपण शोल्डर घेतलेला आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त मुंडा घेतलेला आहे, म्हणजे एकूण 6 इंच मुंडा घेतलेला आहे. तर इकडंसुद्धा 5.5 इंच आहे ते पाहून घेतलं आणि ही मुंड्याची लाईन अशी आखून घेतलेली आहे. तर बघा, ब्लाऊजची छाती आपल्या 32 इंच आहे, तर 32चा चौथा भाग हा 8 इंच होतो, तर 8 इंचावर एक पॉईंट दिला. तसेच त्यामध्ये मार्जिनसाठी 1.5 इंच हे एक्स्ट्रा वाढवून घेतलेलं आहे, तर तिथे देखील एक लाईन आखून घेतली. नंतर बघा, आपण कमरेचं माप घेऊया. तर आपल्या ब्लाऊजची कंबर आहे, तर या ब्लाऊजची कंबर 27 इंच आहे, तर 27चा चौथा भाग हा 6.75 इंच होतो, तर 6.75 इंचावर एक पॉईंट दिला. तसेच पाठीमागील डाचासाठी 1 इंच एक्स्ट्रा घेतलं. त्यानंतर मार्जिनसाठी आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं. जितकं छातीमध्ये एक्स्ट्रा घेतलेलं आहे तितकंच मार्जिन आपल्याला कमरेमध्ये देखील घ्यायचं आहे. तर गळा रुंदी बघा, इथे मी 2 इंच घेतलेली आहे, कारण खूप मोठ्या मापाचं ब्लाऊज नाही. आणि पुढील गळा आपला 5 इंच आहे, तर मार्जिनसोबत 1 इंच एक्स्ट्रा वाढवून 6 इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर इथे बघा, खालच्या साईडला गळा रुंदी मी 2.25 इंच घेतलेली आहे आणि ते एक लाईन आखून घेऊन असा चौकोनी बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण गोल गळा काढून घेणार आहोत. तर इथे बघा, मुंडा 1.25 इंचावर एक पॉईंट दिला पाठीमागील मुंड्यासाठी. तसेच टेप थोडासा खाली ओढून आणखीन एक 0.75 इंचावर पॉईंट दिला तो पुढील मुंड्यासाठी. आणि हे दोन्ही आकार असे व्यवस्थित काढून घेतले. तर मुंड्याचे आकार व्यवस्थित काढून घेतले तर ब्लाऊज अगदी व्यवस्थित आणि छान बसतं. तर इथे खालच्या साईडला बघा, 2.75 इंचावर आपण क्रॉसपट्टीचं माप केलेलं आहे आणि जितकं माप ह्या साईडला घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी आपल्याला दुसऱ्या साईडला घ्यायचं आहे. तर इकडं बघा, 2.75 इंच घेतलं तर पुढच्या साईडला मी 2.25 इंच घेतलेला आहे आणि ही तिरकी लाईन अशी आखून घेतली. तर बघा, क्रॉसपट्टीच्या या तिरक्या लाईनीवरती आपण 5 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि जिथे मुंड्याचा आकार घेतलेला आहे तिथून आतल्या साईडला 2.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि तिथून आपण असं कटोरीचा आकार काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कटोरीचा आकार काढला तर कटोरी अगदी गोलसर आणि फुगीर येते. तर आता हा मार्किंग केलेला भाग कट करून घ्यायचा आहे.
तर आत्ता मार्किंग केलेला भाग होता तो असा उचलून आपल्याला अस्तरवरती ठेवायचा आहे. तर बघा जिथं आपला साईड पीसचा आपण मार्किंग केलं होतं तो भाग ठेवायचा आहे, अगदी व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने. आणि साईडला एक लाईन आखून घ्यायची, मुंड्याजवळ थोडीशी आणि शोल्डरजवळ एक लाईन आखून घ्यायची आणि हाताने अगदी थोडंसं त्याच्यावरती प्रेस करायचं. जो आपण साईड पीस मार्किंग केला होता तो जसाच्या तसा उठणार आहे. तर पाहू शकता तुम्ही हे उठलेला आहे. तर आता हे मी कट करून घेते. तर बघा ह्या पद्धतीने जर कटिंग केलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पेपर कटिंग करून ठेवायची आवश्यकता नाही, फक्त चॉकचा इथं उपयोग होणार आहे. आणि तुम्ही चॉकने तसं पण तुम्हाला मार्किंग करावं लागतंच, तर त्या पद्धतीने मार्किंग करून अशा पद्धतीने जर उठवून घेतलं तर खूप तुमचं काम सोपं होतं. अजिबात कपडा कटोरीला एक्स्ट्रा लागत नाही आणि पेपर कटिंगसुद्धा लागत नाही. तर त्याच सेम पद्धतीने आपण कटोरी देखील काढून घेणार आहोत, पण त्याआधी मी इथे साईडला क्रॉस पट्टी काढून घेणार आहे. तर क्रॉस पट्टीचं मार्किंग आपण 2.75 इंच केलं होतं, तर इथे क्रॉस पट्टी काढताना अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे 3.25 इंच घ्यायचं आहे ह्या साईडला. तसेच दुसऱ्या साईडला त्याच पद्धतीने अर्धा इंच कमी म्हणजे 2.75 इंच घ्यायचं आहे आणि ही क्रॉस लाईन आखून घेऊन आपल्याला, तर बघा इथे क्रॉस पट्टीचं मार्किंग केलेलं आहे. आता मी क्रॉस पट्टी कट करून घेणार आहे. तर आता इथं आपण कटोरी काढून घेणार आहोत. बघा तर जो मार्किंग केलेला आपला पहिला भाग होता तो इथं घेतलेला आहे, ठेवून घेतलेला आहे अस्तरवरती. आणि ज्या साईडला फोल्डिंगची बाजू आहे तिकडे एक लाईन आखून घेतलेली आणि हाताने थोडंसं प्रेस केल्यानंतर बघू शकता तुम्ही ही कटोरी अशी उठलेली आहे. तर मी इथे आता कटोरी पटपट वाढवून घेते. तर कटोरी कशी वाढवायची हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी कटोरी कशी वाढवायची हे सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर हवंच असेल तर तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन की कटोरी कशी वाढवायची. तर इथे कटोरी मी पूर्ण वाढवून घेतलेली आहे. त्यानंतर मी कटोरी कट करून घेणार आहे. त्यानंतर बघा बाही कटिंग करण्यासाठी जो शिल्लक राहिलेला अस्तरचा कपडा होता त्याचं मी चोबल फोल्ड करून घेतलेला आहे. आणि ज्या साईडला फोल्डिंगची बाजू आहे तिथे आपण बाहीची उंची घेणार आहोत. तर बाही उंची बघा इथे 5.5 इंच आहे, तर त्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घेतला म्हणजे एकूण 6.25 इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर वरच्या साईडला बघा 2 इंचावर एक असा पॉईंट दिलेला आहे आणि तिथे एक लाईन आखून घेतलेली आहे. तर मुंडाकुली मी 2.75 इंचावर घेतलेली आहे आणि तिथे अशी लाईन आखून घेतलेली आहे मुंडाकुलीची. आणि इथे मी बाही रुंदी मोजून घेतलेली आहे. तर बाही रुंदी बघा 7.5 इंच आलेली आहे. तर 7.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि पुढे मार्जिनसाठी 1.5 इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीचे बाहीचा आकार काढून घेतलेला आहे. तर खालच्या साईडला बघा दंडघेर घ्यायचा आहे, तर दंडघेर हा 5 इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी 1.5 इंच घेतलेला आहे आणि बाहीचा आकार कट करून घेतलेला आहे. त्यानंतर जिथे बाहीचा सेंटर येतो तिथे एक कात्रीने कट मारून घेतलेला आहे आणि बाहीचा पुढील भागाचा आकार मी काढून घेतलेला आहे आणि तो देखील आकार मी आता कट करून घेणार आहे. त्यानंतर आपलं बाही कटिंग पूर्ण होईल. तर हा जो कट केलेला भाग आहे तिथे देखील आपल्याला कात्रीने कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पुढचा भाग आणि मागचा भाग हे लक्षात येईल. हा कट मारलेला भाग आहे तो पुढील भाग आहे.
त्यानंतर बघा, हे अस्तरचे पीसेस ठेवून मी साडीतलं कपडा देखील कट करून घेतला होता, तर मी थोडा शिवलाय देखील. बघा, हे ब्लाऊज हाफ तयार आहे, हा पाठीचा भाग शिवून तयार आहे. तर बघा, हा पुढचा भाग देखील असा थोडा थोडा अर्धा अर्धा तयार झालेला आहे, कारण ब्लाऊज खूपच अर्जंट होता आणि मला व्हिडिओसुद्धा करायचा होता, त्यामुळे मी फास्टमध्ये ब्लाऊज शिवून घेतला आणि व्हिडिओ एडिट करूपर्यंत हे ब्लाऊज एवढं शिवून झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा
आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.